मिरजमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहात सोयीसुविधांचा अक्षरशः बोजवारा उडाला. हे वसतिगृह म्हणजे अक्षरशः उकिरडा बनलंय. या ठिकाणी विना दरवाजाचे शौचालय, फुटलेल्या खिडक्या, तुंबलेले ड्रेनेज, छताने पडलेल्या भेगा यामुळे इथं राहणारे विद्यार्थी कंटाळून गेले. समाजाला स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या डॉक्टरांनाच अस्वच्छतेला सामोरं जावं लागतं. धक्कादायक म्हणजे एका खोलीत तर मोठ्या प्रमाणावर दारूच्या मोकळ्या बाटल्या मिळून आल्या. ही परिस्थिती पाहता महाविद्यालयाच्या प्रमुखांचं अथवा वैद्यकीय अधिष्ठात्यांचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं स्पष्टपणे जाणवतं. सांगली आणि मिरज शासकीय रुग्णालयांसाठी कोट्यावधींचा निधी सरकारकडून दिला जात असताना या विद्यार्थी वसतिगृहाच्या दुरावस्थेसाठीही शासनाने तरतूद करायला हवी. यासाठी लवकरच राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागाशी संपर्क करून या वसतिगृहाला ऊर्जित अवस्था प्राप्त करून द्यावी, यासाठी लोकहित मंचच्या वतीने प्रयत्न केला जाणार आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनीही याकडे लक्ष देऊन सदर वसतिगृहाला भेट देत परिस्थितीची पाहणी करावी आणि विद्यार्थ्यांनी होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी लोकहित मंचच्या वतीने करण्यात येते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.